सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. कोपरगाव शहर व तालुका नाभिक समाजाच्या वतीने संत सेना महाराज यांची पुण्यतिथी सोहळा विविध धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. या प्रसंगी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा आमदार आशुतोष काळे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे, मंदार पहाडे, पराग संधान, शैलेश साबळे, स्वप्नील निखाडे, दत्तात्रय काळे, रमेश गवळी, बाळासाहेब जपे, बाळासाहेब रुईकर, सागर जाधव आदींसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात संत सेना महाराज भवनातील मंदिरात श्री संत सेना महाराज यांच्या मूर्तीस पहाटे श्री मंगल स्नान सत्यनारायण महापूजा करण्यात आली. त्यानंतर समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, पुण्यतिथीच्या आदल्या दिवशी रांगोळ्या स्पर्धावर रांगोळी प्रदर्शन घेण्यात आले. त्या रांगोळी स्पर्धेतील विजेते त्यांचा व समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच या महाप्रसादाचे मानकरी सौ मंगल व श्री छबुराव रामचंद्र वैद्य, सौ वंदना व श्री सचिन छबुराव वैद्य यांचा समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. राज्यात 16 जिल्ह्यात मधाचे गाव उभारण्याची योजना खादी ग्राम उद्योग विभागाने हाती घेतली आहे. यात अकोले तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीतील उडदावणे गावाची निवड करण्यात आली. येथील ग्रामस्थांना मधमाशी पालनाचे प्रशिक्षण देऊन त्यांच्या उत्पन्नात भर घालण्याचा यामागे उद्देश आहे. मधमाशी पालन हा राज्यातील एक महत्त्वाचा जोडधंदा मानला जातो. यातून मध आणि मेण तयार करण्याचा उद्देश तर आहेच, मात्र परागीकरणामुळे शेती पीक उत्पादन वाढीला हातभार लावला जाणार आहे. कोपरगाव शहरातील करदात्या नागरिकांना सुविधा देण्यात पालिका कमी पडत आहे. वेळीच कामे न केल्याने पावसाळ्यात डासांचे साम्राज्य वाढून अनेक आजारांनी थैमान घातलंय. डेंग्यू, चिकनगुनिया, पोटाचे विकार, गोचिड ताप यासारखे आजार अस्वच्छता आणि दूषित पाण्याने वाढले आहेत. त्यामुळे प्रत्येक विभागात तातडीने औषध फवारणी सुरू करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा निवेदनाद्वारे भाजप, उद्धव सेना, RPI यांच्या वतीने नगर परिषदेस देण्यात आला.
राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील एका कांदा व्यापाऱ्याने तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचा लाखो रुपयांचा कांदा घेऊन फसवणूक केल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. संतप्त शेतकऱ्यांनी राहुरी पोलीस ठाण्यात संबंधित कांदा व्यापाऱ्याविरोधात तक्रार दाखल केली आहे. व्यापाऱ्याला अटक करावी अशी मागणी केली आहे. राहुरीतील वांबोरी येथील एका व्यापाऱ्याने 4 ते 5 वर्षापूर्वी वांबोरी परिसरात कांद्याचा व्यापार सुरू केला. जिल्ह्याचे पालकमंत्री आपल्याला अनुकूल नाही, पालकाला सर्व समान असतात. निधी वाटपात आवड निवड करायची नसते. सत्तेचा वापर लोककल्याणासाठी हवा. बाळासाहेब थोरात आणि विखे या दोघांनी सत्तेत असताना कायम अन्यायच करत आले. आंदोलनाचे श्रीराम शस्त्र हाती घेऊ असे प्रतिपादन माजी आमदार भानुदास मुरकुटे यांनी केलंय. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. बोदेगाव येथील जिल्हा परिषदेची केंद्रीय शाळा शुक्रवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी फोडली. अज्ञात इसामाने वर्गातील शैक्षणिक साहित्याची उचकापाचक करून नासधूस केली आहे. शेवगाव गेवराई रस्त्यालगत जिल्हा परिषदेची केंद्रीय शाळा असून या ठिकाणी इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग भरतात. शाळेत एकूण 15 वर्ग खोल्या असून 15 शिक्षक आणि एक मुख्याध्यापक असे एकूण 16 शिक्षक आहेत. 21 दुचाकीची चोरी करून त्या पाहुण्याकडे लपून ठेवण्याचा प्रकार समोर आलाय. नगर तालुका पोलिसांनी या दुचाकी हस्तगत करून आरोपीला अटक केलाय. किशोर जयसिंग पटारे असं आरोपीचं नाव आहे. नगर व पुणा जिल्ह्यामधून लग्न, सभा, मंदिर अशा गर्दीच्या ठिकाणाहून दुचाकीची चोरी करणाऱ्या आरोपीच्या नगर तालुका पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. आगामी विधानसभेच्या अनुषंगाने भाजप कार्यकर्त्यांची बैठक शेवगावमधील राजळे मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. यावेळी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे आल्या होत्या व त्यांनी यावेळी अनेक गोष्टींवर गुफ्तगू केल्याची माहिती समजली आहे. राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार येण्यासाठी सर्वांना मेहनत घ्यावी लागेल. महायुतीच्या बॅनरखालीच आगामी निवडणुका होतील. कार्यकर्त्यांनी पक्ष नेतृत्वाची भूमिका व त्यामागील गरज समजून घ्यावी. मतभेद, वादविवाद विसरा. मतदारांमध्ये कोणत्याही प्रकारे नकारात्मक संदेश जाऊ न देता सोशल मीडियाचा प्रभावी वापर करण्याचे आवाहन केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी केलंय.
लोकसभा मतदारसंघामध्ये changing and verification of burn memory micro control of EVM बाबत केलेला अर्ज भारत निवडणूक आयोगाने निकाली काढल्याचं एका मराठी वृत्तवाहिनीवर प्रसारित वृत्त चुकीचं असल्याचं स्पष्टीकरण जिल्हा निवडणूक प्रशासनातर्फे करण्यात आलंय. या वृत्तामध्ये कोणतेही तथ्य नसून डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने 37 ahmednagar लोकसभा मतदारसंघामधील निवडणूक प्रक्रियेबाबत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दाखल केलेल्या याचिकेसंदर्भात कायदेशीर प्रक्रिया सध्या सुरू असून सदर याचिका अद्याप प्रलंबित आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार छायाचित्र मतदार याद्यांच्या द्वितीय विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. या कार्यक्रमानुसार 30 ऑगस्ट रोजी जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघाच्या मतदार नोंदी अधिकारी व सहाय्यक मतदार नोंदी अधिकारी कार्यालयात प्रसिद्ध करण्यात आली आहे. 12 मतदारसंघासाठी पुरुष, स्त्री व इतर असे एकूण 37,27,799 मतदार असल्याची माहिती उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल पाटील यांनी दिली. आगामी विधानसभा निवडणुकीचे पडघम ऐकू येऊ लागलेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.